शेतकरी बांधवांनो, कृषक दोन हजार पंचवीस सोळा ते वीस जानेवारी या दरम्यान आयोजित केलेलं आहे. या वर्षीचं मुख्य आकर्षण हे आहे की कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून ऊस उत्पादनाची वाढ. केव्हीकेच्या प्रक्षेत्रावर सहा वाहनांच्या बाबतीत हा प्रयोग आपण बघू शकता आणि त्याच्यामध्ये जवळपास महाराष्ट्रातील एक हजार शेतकरी आता सहभागी झालेले आहेत. यामध्ये आपण मुख्य बघू शकता की I O T tools आणि वेदर स्टेशनचा वापर करून, सॅटेलाइट इमेजेसचा वापर करून आणि स्टॅटिक लॅबचे रिपोर्ट यानुसार आपण खत मात्रा आणि पाणी व्यवस्थापन, त्याचबरोबर रोग आणि कीड व्यवस्थापन या पद्धतीनं ऊसाचं एकरी एकशे वीस टनाच्या पुढे उत्पादन कसं घेऊ शकतो हे कार्यक्षेत्रावर आपण बघू शकता. या ठिकाणी नॉन ए I आणि ए आय हे तंत्रज्ञान वापरलं गेल्यामुळं दोन्हीतील फरक आपण बघू शकता. कांड्यांची संख्या, फुटव्यांची संख्या, कांडीतील अंतर आणि जोमदार वाढ ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण बघू शकता. अवश्य भेट द्या कृषक दोन हजार पंचवीस.